शासकीय आदिवासी मुलागृह शहादा येथे स्वच्छता व मार्गदर्शन, बिरसा फाइटर्स से अभियान शहादा प्रतिनिधि शासकीय आदिवासी मुला वस्तिगृह शहादा येथे बिरसा फाइटर्स संघटनेकड़न स्वच्छ व व्यसनमुक्त विद्यार्थी अभियान अंतर्गत दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी कार्यक्रम घेण्यात आला कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले त्यानंतर वसतीगृहातील गृहपाल व विद्यार्थ्यांच्या हस्ते मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले त्यानंतर स्वच्छतेची प्रतिज्ञा सामूहिकरित्या घेण्यात आली विद्यार्थ्यांनी आपल्या वैयक्तिक स्वच्छतेबरोबरच सामूहिक स्वच्छता सुद्धा ठेवली पाहिजेत जिथे स्वच्छता असते तिथे आरोग्य वसते म्हणून विद्यार्थ्यांनी आपले वस्तीगृह शाळा कॉलेज घर नेहमी स्वच्छ ठेवले पाहिजे असे चांगल्या सवी व स्वच्छतेचे महत्व या विषयावर सुशील कुमार पावरा बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी केले शालेय विद्यार्थ्यांना हल्ली गुटखा खायचे वाईट व्यसन लागले आहे काही युवक हे दारूच्या आहारी जातात या वाईट व्यसनांमुळे विद्यार्थी हा आपल्या आई वडिलांचा पैसा वाया घालवतात व वा आपले आयुष्य बर्बाद करतात म्हणून शालेय जीवनात विद्यार्थ्यांना फक्त अभ्यासाचे व्यसन असावे चांगली चांगली पुस्तके वाचावीत आपले ज्ञान वाढवावे व वा आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करावे असे व्यसनमुक्तीपर मार्गदर्शन करण तडवी शिक्षक तथा सामाजिक कार्यकर्ता यांनी केले विद्यार्थ्यांनी चांगल्या आरोग्यासाठी नियमितपणे व्यायाम करावा गुटखा तंबाखूजन्य पदार्थ दारू यापासून दूर राहावे दिवस रात्र अभ्यास करून नोकरीला लागावे विद्यार्थ्यांचे भविष्य घडविण्यासाठीच मी लोणखेडा येथे विद्याश्रम अकॅडमी सुरू केली आहे त्याचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा व आपले भविष्य उज्ज्वल करावे असे आरोग्य व शिक्षणाचे महत्व या विषयावर दिनेश पावरा संस्थापक विद्याश्रम अकादमी लोणखेडा यांनी मार्गदर्शन केले विद्यार्थी जीवनात विद्यार्थ्यांची एकता खूप महत्वाची आहे म्हणून विद्यार्थ्यांनी संघटित राहावे अशा शब्द दात तुकाराम पावरा विद्यार्थी लीडर यांनी विद्यार्थी परिषद संकल्पना विद्यार्थ्यांना समजावून सांगितली कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वसतीगृहाचे गृहपाल आशिष भोहाटे व आभार प्रदर्शन गृहपाल रवी देसाई यांनी केले संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन गृहपाल अविनाश मोरे यांनी केले कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी वसतीगृहातील सर्व कर्मचाऱ्यांनी चांगले सहकार्य केले व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला ब्युरो रिपोर्ट मायभूमी न्यूज चॅनल महाराष्ट्र